नमस्कार. ऑगस्ट दोन हजार चोवीस Vrishabh राशीच्या जातकांना कसा जाईल ते पाहू. मी ज्योतिषी प्रसाद गोखले. व्हिडिओ पाहण्याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये लिहा. प्रथम स्थान. प्रथम स्थान म्हणजे लग्नस्थान. त्या स्थानात मंगळ गुरु विराजमान आहे. मंगळ आणि गुरुची सातवी दृष्टी सप्तम स्थानावर असल्यामुळे आणि सप्तम स्थान पार्टनर, पती किंवा पत्नी स्थान असल्यामुळे पार्टनर अथवा पत्नी पतीसोबत वादविवाद होण्याची शक्यता आहे. रिलेशनमध्ये सांभाळून वागण्याची गरज आहे. मंगळाची चौथी दृष्टी चतुर्थावर असल्यामुळे घरात वादावादी शक्यतो टाळा. वाहन सांभाळून चालवा. विवाह योग दिसत आहे. द्वितीय स्थान. द्वितीय स्थानात मिथुन राशीचा स्वामी बुध चतुर्थात शुक्राबरोबर आहे. घरात नवीन वस्तू खरेदी करू शकता. प्रवास होण्याचा योग दिसून येत आहे. बुधावर मंगळाची चौथी दृष्टी असल्यामुळे बोलण्यावर ताबा ठेवा. घरात कलह होण्याची शक्यता आहे. आईच्या तब्येतीची काळजी घ्या. तृतीय स्थान. तृतीय स्थानात कर्केचा रवी आहे. छोटे छोटे प्रवास होतील. भावंडांच्या बाबतीत चांगली घटना घडेल. नोकरीमध्ये प्रमोशन होण्याची शक्यता आहे. नोकरीमध्ये वरिष्ठांशी वादविवाद या महिन्यात टाळा. चतुर्थ स्थान. चतुर्थ स्थानात बुध शुक्र हे दोन्ही शुभ ग्रह विराजमान आहेत. वाहन खरेदी, घराची सजावट किंवा घर रिन्युएशन करू शकता. दुसऱ्या घरात जाण्याचे म्हणजे शिफ्टिंगचे योग दिसत आहेत. पंचम स्थान. Vrishabh राशीच्या जातकांच्या पंचमात केतू विराजमान आहे. एक सल्ला असा की प्रेमाच्या बाबतीत सांभाळून राहावे. गैरसमज, फसवणूक होण्याची शक्यता नाकारता येत नाही. गूढविद्या, नवीन कला शिकण्याची आवड निर्माण होईल. संततीच्या बाबतीत काळजी घ्या. षष्ठ स्थान. षष्ठ स्थानात तूळ राशीचा स्वामी शुक्र चतुर्थात आहे. घरासाठी, वाहनासाठी कर्ज मिळण्याची शक्यता आहे. आईच्या आजारपणाची काळजी घ्या. नोकरीत बदल होऊ शकतो. सप्तम स्थान. सप्तम स्थान हे पार्टनरचे स्थान आहे. मग तो बिझनेस पार्टनर असो किंवा लाईफ पार्टनर. मंगळाची सातवी दृष्टी सप्तम स्थानावर असल्यामुळे पार्टनरशी संबंध बिघडण्याची शक्यता आहे. शक्यतो वादविवाद टाळा. विवाह इच्छुक जातकांसाठी विवाह योग दिसत आहे. अष्टम स्थान. अष्टम स्थानात धनुरास आहे. धनुराशीचा स्वामी गुरु प्रथम स्थानात आहे. या काळात गूढविद्येची आवड, अध्यात्मात रुची होण्याची शक्यता आहे. वाहन काळजीपूर्वक चालवा. अचानक धनलाभ होण्याची शक्यता आहे. नवम स्थान. नवम स्थानात मकर रास आहे आणि मकरेचा स्वामी शनी दशम स्थानात स्वराशीत आहे. नोकरीत बदल होण्याची शक्यता आहे. ऑफिस पॉलिटिक्सपासून सावध राहा. वडिलांशी वादविवाद शक्यतो टाळा.
दशम स्थान. शनी या स्थानात विराजमान आहेत. कामामध्ये चिकाटी कायम ठेवा. नोकरीत बदल दिसत आहेत. कोर्ट कचेरीपासून सावध राहा. नोकरी कामधंद्यात गुप्त शत्रूंपासून सावध राहा. एकादश स्थान. एकादश स्थान म्हणजे लाभस्थान. राहू या स्थानात विराजमान आहे. आर्थिक मोठी उलाढाल करू नका. अचानक धनलाभ होऊ शकतो. द्वादश स्थान. द्वादश स्थानात मेष राशीचा स्वामी मंगळ प्रथम स्थानात आहे. देवदर्शन, तीर्थक्षेत्री जाण्याचे योग दिसत आहेत. शक्यतो कोणालाही गॅरंटर होण्याचे टाळा.